नमस्कार मंडळी, चला तर आज आपण घरच्या घरी वर्षभरासाठी कसुरी मेथी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी इथे बघा मी गावरान अशी ही मेथी घेतलेली आहे. ह्या मेथीची पानं थोडी बारीक असतात, तर ही मेथीची आपल्याला फक्त पुढची पानं घ्यायची आहेत, कवळे कवळे असे भाग फक्त घ्यायचा आहे आणि ही स्वच्छ मेथी निवडून घेतलेली आहे. तर आता ही मेथी आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर ही बघा इथे मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सगळं पाणी ह्यातलं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी ह्याचं निघून गेल्यानंतर आपल्याला ही मेथी आता कॉटनच्या ओढणीवर किंवा अशा कॉटनच्या सुती कपड्यावर आपल्याला वाळवायची आहे. तर सगळीकडे अशी ही बघा फॅनखालीच ही मेथी मी वाळवणार आहे. तर ओढणीवर पूर्णपणे अशी पसरवून घेते. एक 2 ते 3 दिवसामध्येच फॅनखाली ही मेथी छान पूर्णपणे वाळली जाते. तर आता इथे बघा ही मेथी पूर्ण ओढणीवर मी पसरवून घेतलेली आहे आणि फॅनखाली इथे वाळवलेली आहे. एका दिवसामध्येच ही बघा अशी मऊ पडलेली आहे सुरुवातीला ही मेथी, पण 2 ते 3 दिवस आपण फॅनखाली वाळत घातल्यानंतर ही मेथी बघा पूर्णपणे मस्त अशी सुकलेली आहे. जर तुमच्याकडे ऊन येत असेल आणि आता सध्या खूप ऊन आहे तर 2 दिवसातच ही मस्त कसुरी मेथी तयार होईल. अशी उन्हामध्ये वाळवली तर छान अशी चुरचुरीतसुद्धा होईल. तर बघा मी फॅनखाली फक्त वाळवले तरी पण ही मेथी मस्त अशी चुरचुरीत झाले, अगदी लगेच ह्याची पावडर होते. तर अशी तयार केलेली कसुरी मेथी आपण कोणत्याही व्हेज किंवा नॉनव्हेज पदार्थामध्ये वापरू शकता. आता वर्षभरासाठी स्टोअर करण्यासाठी मी अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. तर काचेची बरणी नसेल तर आपल्या साध्या झिपलॉकची पिशवी असते त्यामध्ये सुद्धा आपण ही कसुरी मेथी भरून ठेवू शकतो. छान मस्त फ्रेश राहते. आणि ह्या मेथीपासून आपण थेपले, पराठे असे काहीही बनवू शकतो. कोणतेही पदार्थ ह्या मेथीपासून तुम्ही बनवू शकता. खूप छान टेस्ट येते. जशी ओली मेथी वापरून आपण थेपले बनवतो त्याप्रमाणे ह्याचे थेपलेसुद्धा सुंदर होतात. तर तुम्हाला मी थेपलेसुद्धा या मेथीचे कसे बनवतात ते पूर्णपणे दाखवते. आणि हे बघा आता मी असे झिपलॉकच्या पिशवीमध्ये भरून आता ही मस्त मेथी पावसाळ्यामध्ये सुद्धा वापरणार आहे. मुलांना डब्यात थेपले बनवून द्यायला मला खूप बरं पडतं अशी मेथी स्टोअर करून ठेवल्यावर. तर आता मी हे जे थेपले बनवताना काय करते की गरम पाणी एका टोपामध्ये आधी आपण गरम करून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी आपल्याला जेवढी लागेल तेवढी मेथी आपण घालायची आहे आणि गॅस बंद करून 10 मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आणि 10 मिनटानंतर आता आपण पाहूया, बघा मस्त मेथी या पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजलेली आहे. आणि आता या मेथीपासून आपण छान असे थेपले बनवू शकतो. पाणीसुद्धा आता हे थंड झालेलं आहे आणि पीठ मळताना हे पाणीसुद्धा आपण वापरायचं आहे, मस्त चव येते. आणि ही मेथी वापरून बघा मी मस्त हे थेपले बनवलेले आहेत, चवीलासुद्धा खूप छान लागतात.
मस्त असे थेपले आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये मेथी जास्त मिळत नाही त्या दिवसामध्ये, तेव्हा आपण ही मेथी वापरून मस्त असे थेपले बनवू शकता. तर दुसरा एक पदार्थ म्हणजे आपण पुदिना पावडरसुद्धा बनवून ठेवू शकतो. तर इथे मी 2 जुडी पुदिनाचे घेतलेले आहेत, त्याची पानं काढून आपण ही पुदिन्याची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आणि आता पाण्याने धुवून घेतल्यानंतर ह्याचं पण पाणी आपल्याला जसंच मेथीचं केलं त्याप्रमाणे पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आणि कॉटनच्या कपड्यावर आपल्याला मस्त असे वाळवायचे आहेत. आता ही पण आपण फॅन खालीच वाळवणार आहोत पुदिना. तर ह्याला पण 2 ते 3 दिवसामध्ये छान असे हे पण सुकतात. उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता मस्त असे बघा फॅनच्या हवेनेच, कारण हीट आहे थोड्या हवेमध्ये, त्यामुळे ते लगेच चुरचुरीत असे झालेले आहेत मस्त. आता ह्या पुदिन्याच्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून हे जी मस्त अशी पावडर करून घेणार आहोत. आणि ही पुदिना पावडर आपण बिर्याणीमध्ये, मसाले भातामध्ये, जलजिरा किंवा पाणीपुरी मसाल्यासाठी सुद्धा आपण ही पुदिन्याची पावडर वापरू शकतो. मस्त वर्षभर आपल्याला ताजा ताजा पुदिना आणून बनवायची काही आवश्यकता नाही. मस्त वर्षभर ही पुदिना पावडर पण आपण घरच्या घरी स्टोअर करू शकतो. तर कशा वाटल्या तुम्हाला आपल्या ह्या 2 वाळवण्याच्या वेगळ्या रेसिपी, पुदिना पावडर आणि कसुरी मेथीची रेसिपी? मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा.